सुनीता संजय मगर, राहणार कोळसांगवी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, पोस्ट कोरडगाव. 2 वर्षापूर्वी मला घरकुल आलं मंजूर होऊन. मला जागा दाखवण्यात गेली, पाया खांदायला लावला, पाया खांदला. मी तिथं 25,000 रुपये घातले. येड्या बाबळी होत्या त्या पण जेसीबीने काढ्या, पाया खांदून ठेवला. नंतर काय झालं काय माहीत, सरपंचानी आणि ग्रामसेविका त्यांनी काय होऊन नाही दिले ते. आणि 15,000चा हप्ता आला मला बडोदा बँकेत. त्यांनी त्याला नोटीस दिले 2 ते 3 वेळेस, ते हप्ता काय मला काढून दिला नाही. आणि त्याच्यानंतर काय जागाच द्यायना तर आलाय त्यांचा. आणि त्यांनी अन्याय पण केलेला आहे माझ्यावर. मी मागासवर्गीय कुटुंबामधली, मला काय कशाचा आधार नाही आहे. मी आता सध्या माझ्या भावाच्या घरामध्ये राहते आणि माझ्या भावाने जर मला घरातून बाहेर काढलं तर मला काहीही कुठंच आधार नाही आहे. मी इथून उठणार पण नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणारच नाही.